Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
प्रचाराची आज सांगता होणार आहे दीड तासामध्ये आणि आपण या लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस या निवडणुकीला सामोरे जातोय. मी आता विनंती करतो आधी आपले उमेदवार.
रश्मीताई वहिनी, रश्मी वहिनींचं स्वागत आहे. आज या दादरच्या ऐतिहासिक खानके बिल्डिंगच्या परिसरामध्ये निवडणुकीच्या लोकसभेच्या निवडणुकीची ही सांगता सभा इथं होते. सकाळी शिवसैनिकांनी आणि महाविकास आघाडी इंडिया गठबंधनच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी एक मोठी रॅली आपण या माहीम, वडाळा तसेच धारावी येथून शोभायात्रा प्रचार रॅली केली आणि आज इथे सर्वजण आपण इथं उपस्थित आहात. या उन्हामध्ये मी जास्त वेळ घेणार नाही, उद्धवजींचे विचार आपल्याला ऐकायचे आहेत. या खानके बिल्डिंगच्या परिसरातील ज्यांनी शिवसेनेच्या सुरुवातीपासून संपूर्ण इतिहास, वर्तमान आणि भविष्य सुद्धा शिवसेनेचं इथूनच होईल अशा प्रकारचं ज्यांनी त्यांनी आपापलं शिवसैनिक म्हणून जो जो वाटा उचलला, अर्थात आता काका कुलकर्णींच्या स्मारकाला उद्धवजींनी श्रद्धांजली वाहिली. हा परि हा परिसर दादर, माहीम, शिवडी, लालबाग ह्या इथून शिवसेना जी सुरू झाली, शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी एका सामाजिक अशा चळवळीतून, भूमिपुत्रांच्या चळवळीतून शिवसेनेसारखा एक बलाढ्य पक्ष उभा केला. बघता बघता हा बलाढ्य पक्ष फक्त मुंबई महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये आज आपलं स्थान मिळवून आहे.